नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत शिवजयंती निमित्त सुंदर चारोळ्या. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान, जगती तुम्हीच Chhatrapati, तुम्हीच आमचा स्वाभिमान, तुम्हीच आमचा स्वाभिमान. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. स्थापून हिंदवी स्वराज्य, शौर्याने लिहिली इतिहासाची गाथा, आदर्श आपले शिवबा राजे, त्यांच्या चरणी ठेवी ते माथा, त्यांच्या चरणी ठेवी ते माथा. मंगलक्षणी या निनादण्याचे भाग्य लाभले चौघड्याला, आसमंत भगव्या रंगाने रंगले शिवजयंतीच्या सोहळ्याला, शिवजयंतीच्या सोहळ्याला. लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार.